नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत भाजपाचा प्रचार केला म्हणून आणि त्यांनी nilesh lanke यांच्या विरोधात काम केल्याचा आरोप करत खासदार सुजय विखे यांचे सहकारी राहुल झावरे यांनीच प्रितेश पानमंद याला धमकवण्यासाठी गेले असता त्याच्या घरात त्यांच्या पत्नी हर्षदा यांना मारहाण करत जातीयवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करत राहुल झावरे यांच्यासह वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार सुजय विखे आणि खासदार nilesh lanke यांच्यात चुरशीची लढत झाली. nilesh lanke यांचा विजय झाला. यानंतर मात्र कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस सुरू झाली. राहुल झावरे यांनी भाजपाचे कार्यकर्ते प्रितेश पानमंद याला धमकावण्यासाठी त्याच्या घरी गोरेगाव येथे गेले होते. त्यावेळेस येथे तृतीय करत नसल्यामुळे राहुल झावरे यांच्यासह तीन ते चार कार्यकर्त्यांनी घरात बसून मारहाण केल्याचा आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप प्रितेश यांच्या पत्नीने केलाय. निवडणूक झाल्यापासून विजयी झालेल्या खासदाराचे कार्यकर्ते भाजपाच्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक धमक्या देत आहेत, तर काही ठिकाणी जागा घेऊन शिवीगाळ करत आहेत. या घटनांमध्ये वाढ झाली असून तालुक्यामध्ये दहशत निर्माण झाल्याचा आरोप तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी केलाय. निवडणूक झाली, आता एक एकमेकांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नये. तुम्ही कार्यकर्त्यांना आवर घाला. आम्हाला पराभव मान्य आहे, मात्र तुम्ही देखील शांतता पाळा. प्रशासनाने अशा प्रवृत्तींवर कठोर कारवाई करावी. गोळ्या घालू अशा धमक्या सोशल माध्यमावरती देत आहेत. दुसऱ्यांच्या गावात जाऊन महिलांना मारहाण करत आहे. लोकप्रतिनिधींचे पीए म्हणून कार्यरत असलेल्या व्यक्तीकडून असा प्रकार लज्जास्पद. खासदारांनी तुम्हीच तुमच्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन करा, असं आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केलं आहे.
आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात, आपले कार्यकर्ते आनंदात, पण आनंदाच्या भरात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे. ही भूमिका आमची राहणार आहे. तुम्ही त्रास द्यायला जायचं, तुम्ही तुमचे गावं सोडायचे, दुसऱ्या गावात जायचं, तिथं भाजपचं ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही त्रास देतायत आणि तुमच्यावर काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कांगवा करणार, तुम्हीच गाव बंद करणार, तुम्हीच जिल्हा बंद करणार. तुम्ही लोकप्रतिनिधी झाला, तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवर घातली पाहिजे. स्वतः त्यांनी त्याच्यातून ही घेतलं पाहिजे की एकदा विजय झाला, आम्हाला पराभव आम्ही स्वीकारला आहे आणि आम्हाला आमचा पराभव मान्य, आम्ही तो शांततेत, आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही. पण जर असा प्रसंग आमच्या एखाद्या कार्यकर्ता होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून, प्रदेश म्हणून सर्व अशा महिलेवर जर एखादा अत्याचार करीत असेल एखाद्या खासदाराचे पी ए म्हणून, तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही. या ठिकाणी मग काय होईल, आमचं पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही याच्याची पार्श्व शेवटच्या टोकापर्यंत जा आणि ज्यांच्यावर खरा ज्यांनी तो आधी सुरुवात केली, तुम्ही तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातायत आणि परत तुम्हीच कांगवा करतायत, ह्या गोष्टीचं त्यांनी दखल घ्यावं आणि प्रशासनाने ह्या गोष्टीला कठोर कारवाई करावी. एखाद्या महिला भगिनीवर जातीवाचक शिव्या देत आहेत, गरोदर असताना लाथा मारताय, अतिप्रसंग त्या ताईवर करण्याचा, तिचं मंगळसूत्र सोडून नेतात, आमच्या अध्यक्षाला मारण्याच्या आणि गोळ्या करण्याच्या अशा गोळ्या तरी किती घ्या त्यांच्याकडे, सगळ्याला गोळ्याच घालतात. याच्यात प्रत्येक याच्यात लिहिलंय, याला गोळ्या घालतो त्याला संपवतो.
खासदाराला आमच्या उमेदवाराला शा देत आहेत, दादांना तुम्ही कशाला कोणाचं नाव घेतायत? आम्ही तुमचं कोणी नाव घेत नाही. तुम्ही तुमचा विजय झाला, तुम्ही आता लोकांच्या कामाकडे ध्यान द्या. दुष्काळ.
घरात घुसून माझ्या अतिप्रसंग साधला आणि मला माझ्या पोटामध्ये लात मारून जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लीलपणे बोलले, तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकतो असं. नंतर मग आम्ही खूप घाबरलो. मग नंतर त्यांना सांगितलं, तुम्ही का असं करताय, झालं गेलं ते द्या सोडून, नाही का. तर ते म्हणले, आम्ही तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकतो, त्याचा शेवटचाच दिवस आहे आज, लक्षात ठेव. नंतर बोलले की खासदार झालेलं खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे, ते मंगळसूत्र दे. मंगळसूत्र माझ्या गळ्यातून तोडून घेऊन गेले. हो, राहुल झावरे यांनी. आणि ते खूप दारू पण प्यायलेले होते. दारू पिऊन घरात घुसून असं एकटी महिला वगैरे असताना असं त्यांनी कृत्य केलं घरात घुसून. त्यांचे राजकारणावरूनच वाद चालू होते. हे यांच्यावर टीका करायचे, ते त्यांच्यावर टीका करायचे. मग त्यांनी तसाच सूर घ्यायचा म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यावर असा प्रसंग साधला. घरात माझे मिस्टर वगैरे कोणीच नव्हते. त्यांना कळाल्यानंतर ते आले. ते वीस जण, दहा पंधरा जण, कारण चार गाड्या मोठ्या भरून आल्या होत्या.
आणि कालची घ झालेली घटना ही त्याच्यातूनच त्या ठिकाणी घडलेली आहे. ज्यावेळेस हा व्यक्ती ज्याला मारहाण झाली हा गोरेगावमध्ये गेला, त्यांनी त्या प्रितेश पानमनच्या घरी जाऊन त्याची मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, ती पाच महिन्याची गर्भवती आहे, तिला त्या ठिकाणी पोटावरती मारहाण केली, तिला जातीवाचक शिवीगाळ केली, तिला तिच्या नवऱ्याला जीव मारण्याची त्या ठिकाणी धमकी दिली, तू कुठे, त्याला शोधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, तिचं मंगळसूत्र ओढून तो त्या ठिकाणाहून निघून गेला. आणि त्याला आणि ही घटना ज्यावेळेस कळली त्या घटनेतून ही समोरची काल घटना घडलेली आहे. आणि मग मीडियामध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे. माझ्याकडे या पारनेर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी हे मी प्रिंट काढलेले आहेत, ह्याच्यामधून तुम्हाला ते दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकावून धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. मलासुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस प्रितेश पानमनच्या घरी गेले, मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला गोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेले शिवकाका खिलारी या ठिकाणी आहेत, त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली. सिद्धांत आंधळे या ठिकाणी आहे, त्याला फोनवरून धमकवलं, त्याच्या घरी गाड्या पाठवल्या. लवशेठ भालेकर या ठिकाणी आहे, त्यालासुद्धा फोनवरून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं. हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. काही लोकांच्या आम्ही फिर्याद दाखल केलेल्या आहेत आणि काही लोकांच्या आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत.
हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही, पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत.